महाराज छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले अण्णासाहेब साठे ह्या सर्वांना नमन करतो मी आभार मानतो नागराज मंजुळे आणि त्यांच्या कुटुंबियांचं त्यांनी हा पुरस्कार स्वीकारण्याचं मान्य केलं आणि ते इथ महात्मा फुले सातेबाईच्या वाड्यावर अस्वीकार स्वीकारण्यासाठी या निमित्तानं असलेले नागराचे मंजुळा कुटुंबीयपाली चाकणकर योगेश शेळकर हॅलो शबीर अंसारी आमदार पंकज भुजबळ बापू भुजबळ माझी खासदार समीर भुजबळ माझे आमदार दिलीप कांबळे सुभाष राऊत वैशाली बनकर मनीषा लडकर सदानंद मंडळी अनेकांची नावं घेता येतील वेळे भाग मी जरा सांगतो आणि त्याचप्रमाणे या परिसरामध्ये सत्याग्रहासाठी बसलेले आदरणीय बाबा आढाव यांना सुद्धा मी प्रणाम करतो खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आपण दरवर्षी या वर्षी जर उशीर झाला याचं कारण नाशिकला आपण जो महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे अर्धपुतळे देशात आणि कदाचित आशियामध्ये मोठे आहेत अर्धपुतळे तिथे आता सकाळी कार्यक्रम करून मग इथे आपण आलो त्यामुळे तो, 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 तो उशीर झाला

पॉवर स्टेशन महात्मा ज्योतिराव फुलांचा जो इतिहास हा सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्हाला परत परत तो सांगण्याची काही आवश्यकता आहे असं मला काही वाटत नाही या वर्षी आपण नागराज मंजुळी साहेबांचा जो आहे पुरस्कार देऊन सत्कार केला हा तो आहे त्यांनी जो चित्रपट क्षेत्रामध्ये कला दिग्दर्शन काव्य सर्वच क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलेला म्हणजे चित्रपट काढणारा खूप आहे तो कवी पण खूप आहेत दिग्दर्शक खूप आहेत पण हेच का याच कारण यांनी जे सामाजिक प्रश्न जे आहेत शाहू आंबेडकरांनी एवढे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा आपण अंधश्रद्धा विसरत नाही केली आपण नाहीतो दुसऱ्या समाजामध्ये किंवा समाजामध्ये एखाद्याने लग्न केलं अंतर् जातीय विवाह केला तर त्याची काय परिणती होते आजही त्या सैराट मध्ये त्यांनी दाखवलेला आहे हे सामाजिक प्रश्न जे आहे हे लोकांसमोर मांडणे त्यांचे डोळे उघडणं हे फार महत्वाचं काम आहे दिग्दर्शक त्यांच्यामध्ये आहेच अगदी शेवटचा जो सीन आहे रक्त असं आहे तो लहान त्यांचा मुलगा तिथे जवळ दिसतोय हे सगळं पाहिल्यानंतर काही गलबल्याशिवाय राहत नाही आणि मग त्यातूनच आपण काहीतरी विचार करणार आहोत की नाही यासाठी आपण प्रवृत्त होतो त्यांनी कवी सुद्धा आहे उन्हाच्या कटाविरुद्ध त्यांचा जो काव्य संग्रह आहे त्यातली हीच एक कविता आहे सनातन तू का होते आहेस एका सुरक्षित खिडकीतील शोभिमंत बोनसा आणि लाचारपणे मागतेस साव का तू घाबरते आहेस त्या उन्हाला म्हणजे हा जो ऊन म्हणजे हा ताप जो चाललेला आहे समाजामधून स्त्रियांना चालला किंवा इतरांना चालला का तुम्ही घाबरता जे डॉक्टर बाबासाहेब सांगितलं संघर्ष करा तोच संदेश इथे साहेब येतात या अनैतिक संस्कृती नैतिक होण्याच्या हट्टा आहे का दे आहे एका आहाळणाऱ्या मनस विस्ताराला मोठं त्याच्या त्या मनामध्ये खूप वाटतं हे करावं ते करावं परंतु काहीतरी आता आपण जरा शांत राहिले पाहिजे इतर पाहिजे आपण कुठेतरी आहोत नाही तसं पण दबून राहिलं पाहिजे आणि हा नैतिक हट्ट जो आहे त्याच्यामुळे स्काय इज द लिमिट आपण म्हणतो प्रत्येक मानवी प्राणाला स्त्री असेल पुरुष असेल हा सगळा प्रवास तुम्ही थांबवते सुद्धा हा प्रश्न ते विचारत का तुम्हाच्या कटाविरुद्ध गुलमोहरासारखे देशानं बोलत नाही उन्हा मध्ये सुद्धा तो कुलमोहर अजो जो फुलतो आहे तुला काय झालं तू पण गुण आहे आजूबाजूला त्याच्यावर तो उभे ना जर गुण मोहर फुलतो आहे तसं तू सुद्धा फुले हे मत तू ठेव एक सामाजिक त्यातून सुद्धा फार मोठा असा संदेश ते देतात म्हणून आपण त्यांचा सत्कार करण्याचा आपण निर्णय घेतला अनेक सिनेमा त्यांनी दिले नाळ घर बंदूक आणि मनोरंजन सुद्धा आहे काही दिवस फार अडचणीचे आपल्याला पाहावे लागले आपण ते बघितले वर्ष दीड वर्ष जे आहे आपण तो लढा देतो त्या लढ्यामध्ये तोंड देत असताना तर तुम्हाला हे कल्पना आहे मागच्या सोळा नोव्हेंबरला मागच्या वर्षी ज्यावेळा वेळा मला ना पटलं नाही की आपल्या बीडच्या बीड शहरामध्ये हो लोकांची घरं जाळली जातात मग तेली समाजाची असते ते माळी समाजाची असते ती मराठा समाजाची असते त्यावेळी आपण पेशांना उठलो आणि मग असं ठरवलं की आहे ते व्यवस्थेची मग ती, ती, ती पोलीस असेल सरकार असेल त्याच्या विरुद्ध मला बोललो पाहिजे आणि तुम्हाला माहिती मी सोळा नोव्हेंबरला माझ्या मंत्री पदाचा राजीनामा दिला आणि सतरा नोव्हेंबरला जाहीर सभा घेतली आणि त्या दिवशी आपण शत्रू ठोकला या सगळ्यांच्या विरुद्ध परंतु सारखे फोन येत होते आमच्यावरच्या सगळ्या त्यांचे मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांचे कृपया तुम्ही तुमच्या राजीनाम्याचा उल्लेख करून आणि तो आपण पुढच्या अडीच महिने नाही केला जेव्हा असंय झालं तेव्हा तो केला ही हिंमत तुम्हाला आम्हाला दाखवावी लागेल आम्हाला हे मिळालं थांबलो आपण आम्हाला हे मिळालं ना नाही म्हणून थांबतो की का आपण सुद्धा समाजाचं काही देणं लागतं की नाही ही ज्या मंडळी नसतील ज्यांची आपण आज प्रतिमा लावल्या तर आपण कुठे असतो छत्रपती नसते आपण कुठे असतो प्रेशावर मिळतात शाहू महाराज नसते कुठे असतो आपण काय आपली काय परिस्थिती असते ते पण याच्यामध्ये जे आहे आपल्या थांबता येणार नाही आपल्यावर संकट आले तरी दादा करतात स्वर्गीय नव्हतात तुफान वारा पाऊस धारा मुळेच न तुफान वारा पाऊस धारा मुळीना माशवे हल्ल्यावरती होती हल्ले अमृला मुचे किल्ले असात ताठर माता असात ताठर माता आमचा जराण खाली नवे तुफान आते रे दिवे रे आम्ही तुफान आते रे दिवे तुफान आते रे दिवे तुफान थांबता टाकवाने ही कवि मंडळ सुद्धा ना आम्ही ताजवर भाषण केलं आणि त्याने चार ओळी लिहिल्या तर तो, तो जो आम्हाला जे सांगायचं ते चार ओळी सांगून हे म्हणून आहे काव्याचं महत्व आहे ते आहे आणि हे जी मंडळी आता लहान समाज म्हणजे मग सांगितलं पण उडायला समाजातली मंडळी अजूनही फार आहे बाबा ते फार हलात आहे ते पण नागराची जे आहे हे शिक्षण तर त्यांनी घेतलं पदवीपर्यंत त्याच्यानंतर पुणे विद्यापीठात आले एम एम ए फिल केलं एम एम फिल केलं आणि मास कम्युनिकेशन मास कम्युनिकेशनचा कोर्स पूर्ण केला आणि त्याच्यानंतर जे आहे त्याने हे कामाला सुरुवात केली त्यांना राष्ट्रीय पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत हे सगळं त्याने पॅन्ड्री म्हणजे मला पण शब्द माहिती पॅन्ड्रे म्हणजे काय पॅन्ड्री म्हणजे हा शब्द म्हणजे गेल्या भाषेचं डुक सिनेमा तो पहिला आणि दुसऱ्या सरकार तुम्ही तो आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला त्यांना बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार प्राप्त झाला मला अतिशय आनंद होतो की असा एक अतिशय चांगला चांगली व्यक्ती समाजामध्ये हे दुर्मळ आहे जे आजू हे सगळं अशा अर्थीने आजकाल सिनेमा पण काढतात परंतु बस धांगड धांगडिंगाणं फक्त पैसे मिळवणं पाहिजे बॉक्स ऑफिसवर ते हिट ठरले पाहिजे हा केवळ उद्देश नाही तो उद्देश साधायला हरकत आहे ना है। ते करता करता एक संदेश दिला पाहिजे हे मंजुळे साहेबाने केले मंजुळे साहेब आहे की तुमच्यात गेलो आज या लढाईमध्ये आहे आमचा एक योद्धा हरि नके तर एक दीड वर्षापूर्वी आमच्यात गेले त्यांनी जे आहे महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांचा पूर्ण इतिहास शोधून काढला त्यांची मूळ चित्र जे आहेत ती सुद्धा त्यांनी शोधली आता पूर्वी काय आपलं फुले जे दाखवली अणुळ कुंकू केलं तर सावित्रीबाई सावित्रीबाई फुल्यांचा तो ते चित्र आहे हे सुद्धा त्यांनी शोधलं सरकारकडून आपण ते छापून घेतलं आणि नंतर ते अनेक गोष्टी जे आहेत त्यांनी वादविवाद केले पहिली शाळा सावित्रीबाई फुल्यांचीच शाळा मुलींची शाळा सावित्रीबाई फुलांचीच कुणाचीच नाही हे त्यांनी सिद्ध केले अनेक लोकांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की की ज्यामुळे महात्मा फुलांपेक्षा ते श्रेष्ठ होत असले आपल्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस ते सांगतात तर महात्मा ज्योतिबा फुलांनी सगळं काम केलं त्यावेळेस तुम्ही चौदा वर्षाचे तेरा वर्षाचे होता तुम्ही कसं काय तुम्ही अगोदर एक काम केलं म्हणून घेत नाही ते सर मोठे माणसं आहे परंतु हे अशी चणाहू होते कायदा दाखवते सगळं इतिहास पुढे जातो पुरावे पुढे जातो त्यांनी हे काम केलं आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं की महात्मा फुले यांच्या शैक्षणिक चळवळीमध्ये जसा कर्मशारीचा विरोध होता आमच्या आपल्याला सुद्धा विरोध करत होतो तुम्हाला सत्यशोधक समाज सत्यशोधक पिक्चर आला होता तर तो तरी आपण पाहिलं असेल कदाचित तो तोदर बघून घ्या वाचायला आपल्याला वेळ नाही हे तरी बघा आणि त्याच्यात आपण पाहिलं की आपले लोक सुद्धा अर्थात कर्मच ब्राह्मण होत पण आपले लोक सुद्धा विरोध करत होते आणि त्या वेळेला जे आहे त्यांना मारांग ओळखत होते त्या गोजी सालवे असतात एका सा लहान समाजाचा मनुष्य आपल्या तालम्याच्या लोकांना काठ्या घेऊन उभे केले कोण के को येतो महात्मा फुल्याना हात लावायला त्यांनी परंतु ज्या भिडेवाड्याचं नाव आपण घेतो तिथे मुलींची शाळा साहेब शाळा सुरू करायला जागा तासाहेब्यांनी दिली अण्णासाहेब चिपळूणकर सदाशिराव गोवंडे मोरोपिठ्ठल वाळवेकर मोराकरमपेव हे त्यांचे जे आहेत सहकारी होते बराच वेळ तर त्यांच्या उद्योगातील भागीदार सुद्धा होते आणि त्याप्रमाणे सावित्रीबाई ना सुद्धा फातिमा शेख मुस्लिम महिला तिने साथ दिली शिक्षणा ती पण शिकवायला लागले गणू शिवाजी मान धोराजी आपाचा मान या सगळ्या शिक्षकांनी सहकार्य केलेलं आहे आणि मी मग सांगितलं की लघुजी वस्त्रा सावे आणि राहणार महान हे सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहिले हे सगळं जे आहे सांगण्याचा उद्देश असा की हे सगळ्यांनी जेवढे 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 समाज समाजातील लोक असतील ते अशिक्षित होते पण माझ्या मते ते सुसंस्कृत होते सगळे शिक्षित सुसंस्कृत असतात माझं नाही अशिक्षित माणसं होता सुदा, सुसंस्कृत असतात सुसंस्कृत म्हटले पाहिजे माणसं नाही हे करा शिकवा आम्ही तुमच्या पाठीमध्ये उभे राहतो अनेक लोक जे आता हे म्हणतात की हे भिडेवाडा किती म्हणणार किती म्हणणार शेवटी कोर्टात आपल्याला कोर्टात सुद्धा सोळा सतरा वर्ष लढवा प्रयत्न केला त्याच्यामध्ये सेटलमेंट ते करणं नाही झालं दुर्दर्भाने शेवटी जे आहे हायकोर्टाने सरकारच्या आमच्या बाजून निर्णय दिला सुप्रीम कोर्टात गेले वृद्ध असलेले लोक सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं नाही काही ते शाळा झाली पाहिजे आणि आता ते शाळेच काम सुरू झालं बांधकाम सुरू झालं मोदी साहेब आलो त्यांनी सुद्धा ऑनलाईन जे आहे भूमिपूजन केलं काम सुरू झालं लवकरच काही इच्छा आहे भिडेवाड्याची सावित्रीबाई फुले यांची पहिली मुलींची शाळा सुरू करणं हे काम लवकरच पूर्ण एवढंच नाही संत शरोमणी सावताबाई त्यांचं आराखडा निर्माण करून एकशे चाळीस कोटी रुपयाचा आराखडा आपण तयार केला आणि तिथे त्याचा विस्तार करतो ही जी व्यवस्था आहे ती आपल्यामध्ये आपल्या जागा कमी पडते आहे आजूबाजूच्या लोकांचं जे आहे इतर ठिकाणी पुनर्वसन करून ही जागा मोठी करणं आणि महानगरपालिकेची जी आहे सावित्रीबाई फुले एक सभागृह आणि ते निर्माण केलेली आहे तीनशे मीटर आहे ते ती एकत्रित करून इथे मोठा मोठ्या मोठी जागा निर्माण करून आणखी चांगली काय करता येईल याच्यासाठी दोनशे कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत ते काळ पण ओबीसी मध्ये असलेली जे तुम्हाला सांगायचं आहे की या ओबीसीच्या म्हणजे आपण दलित समाजासाठी करतो मराठा समाजासाठी करतो आहोत आदिवासी समाजासाठी करतो ओबीसीसाठी सुद्धा एम पी एस सी युपीएससीच्या मुलांना टॅब आणि साहित्यासाठी दोनशे पाचशे त्रेपन्न कोटी रुपयाची आपण तरतूद केली सगळ्यांना माहिती आहे पुणे सारख्या शहरामध्ये सावित्रीबाई फुले यांचं नाव देणं ही सोपी गोष्ट नव्हती सुद्धा आपण पूर्ण केली आणि तिथे परिषदेच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरचा जो पुतळा होता आपण पूर्ण पुतळा दिला महात्मा ज्योतिराव फुलांचा पूर्णकृती पुतळा आणि सावित्रीबाई फुलांचा सावित्रीबाई फुलांचं जे जन्मस्थान आहे तिथे आपण पूर्वी काम केले आता आणखीन काम करतो दोनशे मुलींसाठी आपण एन डी एची राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद केली आहे आणि दहा एकरमध्ये या मुलींना आपण शिकवणार ओबीसी आयोगाला सुद्धा केंद्र सरकारनं संविधानाचा दर्जा दिला मंत्रालय स्थापन केलंय ओबीसीच्या घरासाठी बारा हजार कोटी रुपये आपण त्याची मांडणी केली मोदी साहेबांनी पाच लाख घर आपण बांधणार त्या विद्यार्थी विद्यार्थीसाठी ज्या आपण त्या मोठमोठ्या शहरामध्ये जसं तरी आदिवासी मराठा समाजासाठी तसं आपली सुद्धा वसतिग्रह ओबीसीसाठी घ्यावी म्हणून काम सुरू झालं जर वसतिगृह नाही मिळालं तर वर्षाला साठ हजार रुपये त्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला आपण देणार आहोत की तू राहा बघित पैसे हे सगळी चांगली कामं जे आहेत हे आपण करतो आहोत आता हे सगळं करत असताना जे आहे हा मधील जो आहे तुम्हाला कृपण आहे मी अधिक आपला वेळ घेणार नाही अगोदरच आपण दहा वाजेपासून आले पण हे भांडण आपलं संपलं नाही आम्ही मराठा समाज नाही मराठा समाजाला आरक्षण द्या वेगळं आरक्षण द्या आणि आपण तो दिलं तीन वेळा पहिल्यांदा काँग्रेस आणि आमच्या राज्य सरकार होतं त्यावेळा काय काय केला एकदा फडणवीसांचं सरकार होत चौदा ते एकोणीस आपण पुन्हा त्याला पण सपोर्ट केला आता सुद्धा त्याला सपोर्ट केला दहा टक्के त्यांच्यासाठी ईडब्ल्यू एस म्हणून जे गरीब आहेत त्यांच्यासाठी आपण आणि सरकारने सांगितलं की या दहा टक्क्यामध्ये साडेआठ टक्के केवळ मराठा समाजाचे लोक आहेत कारण तुम्हाला जर ओबीसीचं आरक्षण असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही दलितांचं आरक्षण असेल तर ते जाऊ शकत नाही म्हणून तिथे मराठा समाज आरक्षण पण मला कळलं नाही सातत्यानं घर जा काय शिरगाळ काय वाटेल त्रास। तो त्रास माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे सतग्रस्त आले शेवटच्या दिवशी सकाळी दहा वाजता एखाद्याच्या दारावर जाण्यासाठी म्हणजे सातवन करण्यासाठी ते रात्री दोन वाजेपर्यंत घेत होते दोन वाजेपर्यंत अर्थात तिथे असलेले बाकी सगळे जे आहे ओबीसी साडी माळी डोळी केळी तामोळी आदिमाशी सर्व दलित समाज मुसलमान समाज गुजराती मारवाडी मात्र सगळ्यांनी हे एक जुटीनं छगन मुंबळ मतदान केलं सांगतोय कि या निवडणुकांमध्ये सुद्धा या अशा रीतीच्या ज्या आहेत एकमेकाच्या जा विरुद्ध जाती प्रपंच करण्याची गरज का चांगले काम केले असतील चांगले मुद्दे मांडले असतील <coughs> विकास केला असेल तर सगळ्यांनी एवढ्या वर्षानंतर सुद्धा हेच वाटायला येणार आहे का या महाराष्ट्रात सगळ्यांना मी सांगतो आपली लढाई संपलेली नाही मजबूतीने उभं राहावं लागेल मारे तो भूत जाण अगर प्यार से, मारेंगे तो जाएंगे, से तो मारेंगे नफरत अख्या महाराष्ट्रावर मी सांगतो या सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रावर गेला ओबीसी ना सांगतो प्रत्येकाने आपापल्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी उभं राहिलं पाहिजे माये तक कौन है? परन्तु समान ससुर जहाँ कित इच्छा ना पड़ती तो त्याग साधन से दांपत्य बाजू पर घबरों दे तुम्हीं बसना तेरे होना ना है मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है जिंदगी में लड़ने वालों के कदम पे जहां होता है लड़ाई इसके लिए � सगळ्यांना विरोध झालेला कोणाला विरोध झाला सगळी लढली आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो की लढाई संपली नाही दलित असेल मागासवर्गीय असेल आदिवासी असेल गोर वगैरे कोणी असेल त्याला म्हणाले समाज सुद्धा असेल महात्मा ज्योतिराव फुलाने सुद्धा सांगितलं ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मण असेल धरावे पोटा असेल बंदू करेल या सगळ्यांना आपण बरोबर घेतलं पाहिजे महात्मा फुलांचे आपण खरोखर वारसदार असो असं सांगतो आपण सावित्रीबाई फुलांचे आपण वारसदार सांगतो तर हे सगळं करावं लागेल सगळ्यांना बरोबर घ्यावं लागेल कुठेही कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल आणि स्वतः मुश्किलो के दौर मे हर कोणी पाहण्याचे चतर ओढ तर मला असं आहे मला तसं आहे मला शेजारी अमुक आहे मला धमकी देतो मला धमकी देतो आणि मला असतो तस आहे अरे काय आणि घरात बस का ऐकली ना ती कविता तरी आम्ही घाबरून बसतो मुश्किल बहाने बाहेर कोणी ओढ नाही खेळ्या पर जो हारी हुई बाजी पलट देतात तुम्हाला सांगणार अन्यायाच्या विरुद्ध महापुरुष आणि दिलांना लढा नागराज स्वतः देत आहेत का लढाय अशा आहेत काही नाही लोक आपल्या मध्ये असत्यासाठी लढत आहेत आपण त्यांना साथ देऊ पाहिजे आपण स्वतः उभं राहिलं पाहिजे असं नाही घरात राहून तो काय करतो हा काय म्हणतात आरक्षणाची लढाई लढणार लढता पण येत नाही घरात मग बरोबर चालेल का आरक्षणाची बरं बरं ठीक बरं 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 बघ मिळा यांचा पाहिजे करणार माझे मला मिळो न मिळो पण आमच्या गरीब भावंडांना बहिणींना ते मिळालं का याच्यासाठी आपली लढाई आहे तेच मस्तांनी सांगितलं सांगितलं आणि भेद करण्याचं काय फार ते तुकारा तेच सांगितलं विष्णुमय वैष्णवाचा धर्म भेदा भेद धर्म अमंगळ हे भेदा भेद हे सगळे हे अमंगळ आहे हे तुकारामने सुद्धा सांग आम्ही सगळ्या संतांचे पूजा करतो सगळं वाचन करतो सप्ताह करतो काय करतो पण आमच्या वागणुकीमध्ये उतरलं पाहिजे तरच आपण संतांचं नाव घेण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार आहे तरच तुम्हाला महाकाल ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांचं नाव घेण्याचा अधिकार आहे इथून थांबतो मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय ज्योति जय क्रांति जय भी धन्यवाद साहेब असं अतिशय छान आणि बोलाच मार्गदर्शन साहेबांनी आपल्याला केलेलं आहे यापुढील आभार प्रदर्शन विभुनेश्वर अध्यक्ष पंडित गणकर यांना करायला सांगते अखिल भारतीय महात्मा फुले संत परिषद आयोजित एकशे सव्वीसावा महात्मा फुले स्मृती दिन तसेच संत महात्मा फुले पुरस्कार दोन हजार चोवीस या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख मार्गदर्शन लाभलेले आदरणीय साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित अभिनेता दिग्दर्शक माननीय नागराज साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित आमदार पंकज भुजबळ या कार्यक्रमासाठी आमदार योगीजी टिळेकर माननीय चाकणकर मान्य माजी खासदार माननीय समीर भाऊ भुजबळ माननीय सुभाष राऊत साहेब दिलीप कांबळे साहेब वैशाली बनकर मॅडम आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला आम्हाला मार्गदर्शन केले तसेच या कार्यक्रमासाठी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महानगरपालिका असेल पोलीस प्रशासनातील अधिकारी असतील संस्था परिषदेचे पदाधिकारी असतील सर्व पत्रकार बंधू असतील या सर्वांच मी अखिल भारतीय महात्मा फुले संस्था परिषदेच्या वतीने मनपूर्वक असं आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो اچھا ائی جا بھائی جا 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 جا